नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 15 Mayl 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची अष्टमी आहे. नक्षत्र आश्लेषा आहे. योग वृद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:43 ते 12:23 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:59 ते 12:47 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:23 ते 2:02 आणि यमगंड काळ सकाळी 7:24 ते 9:04 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र सिंह राशीमध्ये भ्रमण करेल आणि रवी आणि गुरुबरोबर केंद्र करणार आहे. बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र तुमच्या पंचम स्थानात भ्रमण करेल आणि द्वितीयातल्या रवी आणि गुरुबरोबर केंद्र करणार आहे आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या जे व्यक्ती असतील, खास करून ज्या महिला असतील, त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये निर्माण होतील. स्वतःच्या भावभावनांमध्ये नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दुपारनंतरचा कालावधी तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. काही चांगले लाभसुद्धा संभवतात. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी दुपारनंतरचा शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र चतुर्थात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी आणि गुरुबरोबर केंद्र करणार आहे आणि व्ययातल्या बुधाबरोबर त्रिकोण करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबरचे नातेसंबंध अधिक दृढ होतील, काही चांगले लाभसुद्धा संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. व्ययातल्या रवी गुरुबरोबर केंद्र करणार आहे आणि लाभातल्या बुधाबरोबर त्रिकोण करणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये आर्थिक व्यवहार कुठलेही करू नका. मग ती इन्व्हेस्टमेंट असेल किंवा खर्च, थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल दुपारनंतरचा कालावधी उत्तम राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र द्वितीयात भ्रमण करेल आणि लाभातल्या रवी गुरुबरोबर केंद्र करणार आहे. दशमातला बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय वैयक्तिक किंवा नातेसंबंधी आज दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये घेऊ नका. तुमचे थोडेसे मानसिकता दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये नीट राहणार नाही, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र काही चांगले उत्तम आर्थिक लाभ होतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार किंवा निर्णय दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घेऊ शकता. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे आणि दशमातल्या रवी गुरुबरोबर केंद्र करणार आहे आणि भाग्यातल्या बुधाबरोबर त्रिकोण करणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे निर्णय कुठल्याही क्षेत्रासंबंधी छोटे असेल किंवा मोठे अजिबात घेऊ नका. थोडं स्ट्रेस टेन्शन जास्त प्रमाणात जाणवेल. दुपारनंतरच्या कालावधी मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. एक वेगळ्याच प्रकारची उर्मी, कॉन्फिडन्स, एनर्जी तुम्हाला जाणवून येईल. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. काही चांगले आर्थिक लाभ घडू शकतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही गोष्टी वेगळ्या निराळ्या दिसून येतील. मात्र काळजी करू नका, दुपारनंतरचा कालावधी तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. भाग्यातल्या रवी गुरुबरोबर केंद्र करणार आहे आणि अष्टमातल्या बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये आर्थिक व्यवहारावर थोडे लक्ष देणं गरजेचं राहील. खास करून खर्च आणि तुमचे इन्व्हेस्टमेंट यावरती नियंत्रण करणं गरजेचं राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचे फिरणं जास्त होईल, दगदग जास्त होईल, काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. मात्र दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. अष्टमातल्या रवी गुरुबरोबर केंद्र करणार आहे आणि सप्तमातल्या बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका. तुमच्या अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या षष्ठातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र तुमच्या दशमात भ्रमण करेल. सप्तमातल्या रवी गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि षष्ठातल्या बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं किंवा निर्णय दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही निर्णय किंवा काही अनुभव जे काही शुभफलदायी तुम्हाला येऊ शकतील. फक्त वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनुराशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल आणि षष्ठातल्या रवी गुरुबरोबर केंद्र करणार आहे. पंचमातल्या बुधाबरोबर त्रिकोण करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास अचानक डोकं वर काढू शकतील, त्या संदर्भात काळजी घ्या. दुपारनंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असा असणार आहे. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाणं किंवा तुमच्या दोघांमधील नातेसंबंध याच्यामध्ये चांगली सुधारणा अशा प्रकारचे अनुभव येतील. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा संध्याकाळनंतरचा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल आणि पंचमातल्या रवी गुरुबरोबर केंद्र करणार आहे आणि चतुर्थातल्या बुधाबरोबर त्रिकोण करणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे काही अनपेक्षित लाभ होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या षष्ठ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणारा दुपारी 3:25 हा चंद्र सप्तमात भ्रमण करेल. तृतीयातल्या बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या रवी गुरुबरोबर केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भात काही त्रास अचानकपणे डोकं वर करू शकेल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल त्यांच्यापासून सुद्धा थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्याकडे बाहेर पडायला जाण्याचा एक संभव होतो. त्यांच्या आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 3:25 हा चंद्र षष्ठात भ्रमण करेल आणि द्वितीयातल्या बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या रवी गुरुबरोबर केंद्र करणार आहे. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर थोड्या प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर कुठलेही मोठे निर्णय भावनेच्या आहारी जाऊन अजिबात घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 15 मे 2025 24 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.